आत्मा नमस्ते कल्पना ताई मायंदे, बरोबर आहे का? माईक सुरू करा. कल्पना ताई आपला रेकी थर्ड पर्यंतचा प्रवास शेअर करत आहेत. माईक सुरू करा कल्पना ताई.
आत्मा नमस्ते. आत्मा नमस्ते सर्वांना.
आत्मा नमस्ते.
मी जॉईन झाली जानेवारीच्या नऊ तारखेला
बर,
आणि त्याच्यामध्ये एवढ्या अडथळे आल्या की माझे मोबाईल चालायचा नाही, म्हणजे आत, आतले आतले म्हणजे मोस्टली थोडे थोडे माझे कंप्लीट झाले नाही, पण मी बसायची. आणि आता सेकंड पण परत परत रिपीट बसली मी. तुम्ही बोलात की परत तुम्ही बसा म्हणून मी बसली. आणि थर्डच्या वेळेला तुम्ही बोललात की तुम्ही बसलात नाही तर तुम्हाला काढून टाकणार, <laughs> म्हणून मी सुट्टीच घेतली. मी जॉबला जाते, सुट्टी घेतली आता पंधरा दिवस आणि माझी तब्येत पण बरी नव्हती. पण मला असं वाटतं की जे हे सगळं जे होतंय ना तुमच्यामुळे आणि ब्रह्मांड ऊर्जामुळे सगळं होतंय. आणि आज म्हणजे माझा अनुभव आजचा असा आहे की मला बसता येत नव्हतं, माझा एक ढोपर आणि एक पाय दुखायचा आणि नामस्मरण करता येत नव्हतं मला, म्हणजे स्वामींचं करते मी. पहिला आत्मा नमस्ते माझ्या स्वामींना की आज मी बसली, नऊ माळा माझ्या पूर्ण झाल्या आणि एकच मांडी घालून बसली, पूर्ण नऊ अकरा माळा माझ्या पूर्ण झाल्या. नाही मी <laughs> सारखं मी ना पाय बदलायची, माझ्याकडून नामस्मरण व्हायचं नाही. आणि थर्ड आत्मा नमस्ते तुमच्यासाठी मॅडम. आता असं वाटतंय ना की थोडे थोडे क्लास खतम होत चालले, तर असं वाटतं की अजून अजून हवेत क्लास.
हवेत तर काय मग आता नियमित बसायचं ना आठ चाळीस ला.
आणि हा, आता ते करायलाच लागेल का तर असं आहे ना की आम्ही तो टाइम शोधत राहते, म्हणजे पटापटा मी संध्याकाळचं जेवण नाश्ता वगैरे संध्याकाळचा आणि सगळ्यांना बोलून ठेवते की मला आता बसायचं, मला कोणी डिस्टर्ब करायचं नाही. सेकंड गोष्ट, मी माझ्या माझ्याकडे पर्शन आहे, तिला वॉमिट होते, म्हणजे केस सगळे तोंडात जातात ना तिच्या, असे चार दिवसांनी आठ दिवसांनी, आणि तिला मी रेकी दिली, म्हणजे थोडी वॉमिट केली मग तिला मी रेकी दिली. आणि सकाळीच मी मेडिटेशन करते, एक दोन मेडिटेशन करून असे, मग मी तिला लवकर रेकी दिली. मग आता तिने आठ दिवस झाले वॉमिट केली नाहीये. हा, आणि परत एसी माझी खराब झालेली मध्ये दोन तीन आले होते ते बनवायला. एक म्हणायला लागला की मी साडेपाच हजार घेणार, तर मला ठीक आहे तू चालू कर. तर मला ठीक आहे मी दोन दिवसांनी येणार, पण तुम्ही चालू करू नका. मग तुमची अगोदर कोणी बनवले त्याला सांगा. मग मी त्यांना बोलवली. तो म्हणायला लागला ठीक आहे चालू करू शकतात तुम्ही, तुम्ही अठरावर ठेवा. तरी पण ती चालू होत नव्हती. मी माझ्या मुलीला बोलली ठीक आहे बघूया होते काय, आणि मग मी हळूच गप्पपणे ना रेकी दिली आणि छान तो दिवस म्हणजे एवढं छान चालला, रातभर छान चालला, मध्ये काय बंद नाही झाला. आणि जो साडेपाच हजार घेणारा होता ना तो काय आला नाही, पण तो दुसरा आला, त्याने सातशे रुपये घेऊन गेला, पण मी एक्स्ट्रा त्याला दोनशे रुपये दिले.
आणि छान चालते आता एसी, पहिल्यापेक्षा छान चालते. <laughs> तिस-, तिसरा चौथा अनुभव भरपूर आहे, पण आता बाकीच्यांना पण करायचं आहे. आणि आता मी माझा सांगते. माझा दाताचं ना वर्षभर झालं लॉकडाऊन पासून माझा दात अ, जरा, अ, हे केलं, अ, रूट कोणाल केलं होतं ते. तर साईडला ना असे, अ, चामडं म्हणून आलेलं, पण ते सारखं मी काय चॉकलेट आहे काय खाल्लं ना गोड, तर मला ना ठसठसायचं ते. आणि आतून मला एवढी भीती वाटायची की काय प्रॉब्लेम आहे का, काय प्रॉब्लेम आहे का. ते अशी ना म्हणजे चण्यासारखं मांस आलेलं भात. पण मी हे जॉईन केल्यापासून आता एकदम साफ झालंय, ते सगळं नॉर्मल झालंय. आणि मी आता एवढं गोड खाते ना की दात माझे दुखत नाही. आणि माझे बहुतेक मी, अ, आता तर मेडिटेशन करायला लागले, पण मला तसं वाटतं की नाही सगळ्यांनी करायला हवं. भरपूर तुमचे अनुभव मी एवढे ऐकले ना, मी काय एवढं आता सा-, तुम्हाला बोलत नाहीये. पुष्कळ सगळे जे जोडलेत आता ह्या ज्या आजी आहेत त्या जोडल्यात, म्हणजे एवढं बरं वाटतं ना त्यांचं ऐकून की किती किती काय काय बोलावं तुमच्या भाषेमध्ये, किती काय काय बोलावं म्हणजे खरंच. आणि रागावर एवढं नियंत्रण आलेलं आहे ना की असं वाटतं ना की गप्प राहावं, शांत. म्हणजे प्रत्येक व्यक्तीने ना राग म्हणजे काय, म्हणजे माझा तर राग भयंकर, म्हणजे पुष्कळच राग विचित्र आहे, पण एवढा मी माझ्यावर आता एवढा कंट्रोल आलाय ना की येतो, पण स्वतःला ते असं म्हणायचं let go, let go, let go. आणि बस आहे भरपूर, पण आता बाकीच्यांना पण शेअरिंग करायची आहे ना. आत्मा नमस्कार.
<laughs> खूप छान, खूप छान कल्पना ताई. Thank you, thank you, thank you. सध्याच आपल्यासोबत दोन तीन कल्पना आहेत, दुसऱ्या पण कल्पनाला आपण संधी देऊया लगेच, हो ना? <laughs> खूप छान. Thank you, thank you, thank you ताई. अ, असे छान अनुभव घेत राहा, असंच छान मस्त हसत राहा. आणि कसं ना, मला करावंच लागते. आता तुम्ही बसाल नाही ना रेग्युलर तर तुम्हाला काढून टाकेल.
नाही ना, मी म्हणून मी सुट्टीच घेतली की नाही मला पूर्ण करायचंय.
पूर्ण झालं पाहिजे, आहे की नाही? खूप छान, खूप सुंदर. Thank you. आत्मा नमस्ते.